कडधान्यातले हिरवे वाटाणे आणि आपले हिवाळ्यात येणारे मटार हिरवे ह्यात खूप फरक असतो बरं का. म्हणजे पावभाजी करताना तुम्ही करून बघा दोन्ही वापरून, टेस्टमध्ये खरंच फरक पडतो. हिरवे वाटाण्याची भाजी खूप छान लागते. तर मी आणले होते हिरवे वाटाणे, तर म्हटलं चला आज पावभाजी करूया. तर इथं बघा मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले चिरून. इथं मी सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. तीन शिमला मिरची चिरून घेतलेल्या आहेत बिया काढून, वाटाणे पाववाटे घेतलेले आहे आणि इथं दोन टोमॅटो मध्यम आकाराचे चिरून घेतले आहेत, तीन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले आहेत, फ्लावर घेतलेला आहे. इथं आलं आणि लसूण, लसणाच्या दहा ते पंधरा पाकळ्या आहेत आणि ते कांदे आणि टोमॅटो ह्याची बारीक प्युरी करून घ्यायची आपल्याला. चला आता भाज्या शिजायला टाकूया. दोन शिट्टीत भाज्या शिजल्या जातात. इथं तेल टाकलं आहे मी कुकर कुकरमध्ये आणि हिरवी मिरची म्हणजे शिमला मिरची आहे ना ती मी छान अशी भाजून घेते. भाजून का घ्यायचं तर हिरव्या मिरचीला बघा, ढबू मिरचीला एक उग्रट वास असतो आणि वाटाण्यालाही असतो हिरव्या. तर हे सगळं भाजून घेतलं की नाही भाजी टेस्टी होते, छान होते. उग्रट म्हणजे असं त्याचं हिरवट असं वास येत नाही भाजीला. फ्लावरसुद्धा मी भाजून घेतलं आहे. आता हे एका प्लेटीत काढून घेऊया. आता इथं मी त्याच कुकरमध्ये थोडं तेल ओतलं आहे. तेलात थोडं हळद टाकली आहे, हिंग टाकून घ्यायचं आहे आणि जे आपण प्युरी केली होती ना ती सगळी टाकून छान अशी परतून घ्यायची. तो कांदा आणि टोमॅटो त्या तेलात शिजला पाहिजे, त्याचा एक कच्चापणा नाहीसा व्हायला पाहिजे. तर इथं मी दहा रुपयेवालं सुहानाचं पावभाजीचं पॅकेट घेतलं आहे मसाला, तो अर्धा टाकणार आहे मी आत्ता भाज्या शिजताना. अर्धा आत्ता शिजताना टाकायचा आहे. मीठ टाकलेलं आहे, धन्याची पूड एक चमचा आणि जिरे पूड अर्धा चमचा. बाकी ते गरम मसाला हे ते काहीच टाकायची गरज नाही. हे छान असं परतून घ्यायचं आहे. इथं कांद्या बटाट्याची प्युरी छान परतून छान शिजलेली आहे. आता ह्याच्यात सगळे सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि एक तांब्या, अर्धा तांब्या म्हणजे अर्धा लिटर होईल, एक पाऊण लिटर होईल एवढं पाणी टाकायचं. म्हणजे तुमच्या आवडीनं भाजी थिक पाहिजे का अशी लिक्विड अशी पातळ पाहिजे. तर इथं मी पाणी टाकून घेतले. आता कुकरला दोनच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. ऑलरेडी भाज्या भाजलेल्या आहेत त्यामुळं जास्त शिट्ट्या करायची काही गरज नाही. आता इथं कुकर झालेलं आहे, दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. तेव्हा भाजी छान शिजलेली आहे.
आता हे मॅश करून घेऊया आपण. मॅशरनी छान मॅश करून घ्यायचं आहे. ते बीन्स, गाजर, बीट बीट अशी काही घालायची गरज नाही. तर इथं कढई ठेवली आपण, भाजीला फोडणी द्यायची भाजीला. तर इथं मी तेल टाकलेलं आहे दोन चमचे होईल एवढं. हिंग टाकलेलं आहे, हळद टाकून घ्यायची आहे, लाल तिखट टाकायचं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. मसाला जळू नये म्हणून त्या भाजीतलंच ह्याच्यात एक चमचा टाकून फिरवून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकायची, वरून पण टाकायची पण ह्याच्यात पण टाकायची मसाला भाजताना. आता सगळी ती मॅश केलेली भाजी आहे ना ती वतवूया कढईत. छान अशी ढवळून घ्यायची आहे भाजी आणि एक पाच ते सात मिनटं उकळी काढून घ्यायची आहे. इथं झाली आहे बघा, उकळले पाच ते सात मिनटं उकळलेली आहे भाजी, तरी छान आली आहे बघा भाजीला. आता ह्याच्यात बटर टाकून घेऊ आपण दोन चमचे बटर. अमूल बटर टाकलेलं आहे मी, बटरशिवाय टेस्ट येत नाही भाजीला. वरून थोडी कोथिंबीर टाकूया. तयार झाली भाजी. आता इथं पाव भाजून घेऊ आपण. बटर लावून पाव भाजून घेतलेत मी. चला आता आता डिश रेडी करू आपण पावभाजीची. ही अशी पावभाजी करून बघा, पटकन होते, छान लागते. आणि तुम्हाला ही पावभाजी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. आणि छान छान कमेंटही करा.